आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा एक कांद्याचे लाईव्हमध्ये कांदा लिलाव पाहणार आहोत. लिलाव चालू करण्यापूर्वी व्हिडिओला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व शेतमालांची बाजारभावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया आळेफाटा बाजार समिती येथील कांद्याचे लाईव्हमध्ये लिलाव.
271 रुपये, 72 रुपये, 75 रुपये, 276 रुपये, 77 रुपये, 78 रुपये, 79 रुपये, 280 रुपये, 285 रुपये, येस मार्का. 280 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 1 रुपये, 2 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 325 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 330 रुपये, 31 रुपये, 335 रुपये, 340 रुपये, 340 रुपये डबल बी, 230 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 255 रुपये, 56 रुपये, 58 रुपये, 59 रुपये, 260 रुपये, रुपये, 62 रुपये, 265 रुपये, 266 रुपये, केमार काय रुपये, 260 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, केमार काय रुपये, 270 रुपये, 271 रुपये, 272 रुपये, 272 रुपये, 272 रुपये, यस मार्का. 250 रुपये, 51 रुपये, 55 रुपये, 56 रुपये, 57 रुपये, 58 रुपये, 260 रुपये, 260 रुपये, केमार काय. 255 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 65 रुपये, 68 रुपये, 270 रुपये, 270 रुपये, यस मार्का. 260 रुपये, 65 रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 270 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 275 रुपये, 76 रुपये, 77 रुपये, 280 रुपये, 280 रुपये, एस मार्का. 250 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 270 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 290 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 315 रुपये, 16 रुपये, 320 रुपये, 21 रुपये, 322 रुपये, 25 रुपये, 330 रुपये, डबल बी. 240 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 265 रुपये, 265 रुपये, केमार का.
बरोबर आहे बोल. हा, थोडं पाच आपल्या थोडं साईड. 280 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 321 रुपये, 321 रुपये जेमा रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 310 रुपये, 20 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 330 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 335 रुपये, 335 रुपये डबल बी. 280 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 300 रुपये, 305 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 320 रुपये, 25 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 335 रुपये, 335 रुपये डबल बी.